इचलकरंजी शहर आणि परिसरात रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची पारंपरिक जयंती विविध उपक्रमांनी अमाप उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने शिवज्योत नेण्यासाठी शिवभक्तांनी येथील श्री शिवतीर्थावर गर्दी केली होती. दिवसभर शिवतीर्थावर राजकीय पक्ष, संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह शासकीय, निमशासकीय अधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पारंपरिक जयंतीनिमित्त मुख्य मार्गावरील चौका चौकात आकर्षक सजावट करून शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन करण्यात आले. दिवसभर महाराजांवर आधारित पोवाडे जागोजागी वाजत होते. सकाळी शिवतीर्थ येथे आमदार राहुल आवाडे, माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे, महापालिका आयुक्त पल्लवी पाटील, उपायुक्त सुषमा शिंदे यांच्यासह मान्यवरांनी शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले. यावेळी पुंडलिकभाऊ जाधव, प्रसाद जाधव, शहाजी भोसले, बंडा मुळीक यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यानंतर शहर व परिसरातील मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते शिवतीर्थावरून शिवज्योत घेऊन जाण्याचा शुभारंभ झाला. सायंकाळी अनेक मंडळांनी आकर्षक विद्युत रोषणाईसह सवाद्य मिरवणुका काढल्या. एकूणच विविध उपक्रमांनी पारंपरिक शिवजयंती अमाप उत्साहात साजरी करण्यात आली.